मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाच्या दरोड्यातील लाभार्थी आहेत, त्यांच्याकडे चोरीचा माल आहे, त्यांनी गप्प बसावं असं म्हणत संजय राऊतांनी फडणवीसांवरती जोरदार हल्लाबोल केलाय. तर नितीन गडकरींच्या मतदारसंघात 3 लाख मतांची चोरी झाली असा दावा सुद्धा राऊतांनी केलाय.
देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाचं प्रवक्तेपद स्वीकारलं असेल तर त्यांनी सांगावं. देवेंद्र फडणवीस हे लाभार्थी आहेत निवडणूक आयोगाच्या दरोड्यातले. फडणवीस यांनी निवडणूक आयोगाची बाजू घेतली आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, त्यांनी गप्प राहायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे चोरीचा माल आहे. स्वतः नितीन गडकरी यांच्या मतदारसंघामध्ये 3.25 ते 3.5 लाख मतांची चोरी झाली, हे तुम्हाला माहिती आहे का? त्यांच्या सख्या भाचाचंही नाव कापलं गेलं, त्यांच्या घरातली नावं कापली गेली, म्हणजे गडकरींनाही कोणाला तरी पाडायचं होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा घोटाळे झाले. देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास गेल्या काही दिवसामध्ये फार घसरलेला आहे. 50 ते 60 लोकसभा मतदारसंघात यांनी घोटाळा केलेला आहे. जयपूर ग्रामीणची जागा शेवटच्या फेरीपर्यंत काँग्रेसचे उमेदवार चोपडा हे आघाडीवर होते. शेवटच्या फेरीपर्यंत जिंकलेले होते चांगल्या मतांनी. तिथे मतमोजणी बंद करण्यात आली आणि पोस्टल बॅलेटचा घोटाळा करून भाजपच्या उमेदवाराला विजय घोषित करण्यात आला. अमोल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.